तर नमस्कार मित्रांनो. सो आता ना अचानक भयानक एक प्लॅन झालाय. याचा ठरलेलाच होता, याचा ठरलेलाच होता. मी तर एकदम अचानक भयानक निघालोय. सो मी तुम्हाला दाखवतो पुढे आम्ही कुठे जातोय ते. व्हिडिओमध्ये असंच बनून राहा शेवटपर्यंत, मी नक्कीच दाखवतो. शेवटला व्ह्यू पण बघा, एक नंबर येणार आहे. सो चला पुढे भेटू आपण. तर आता आपण निघालोय, रिक्षा पकडतोय ती बघा तुम्ही. सो आता इथं निघालोय घरातून. आता चला हा स्टेशन, चला आता स्टेशनला जाऊया. तिकडे दोघं जण येतील, त्यांना घेऊन आपण निघू मग. तर फायनली आता पोहोचलोय आपण स्टेशनला. तो इकडे दोघं जण आलेत, त्यांना घेऊ आणि निघू आता. दादा काढतो तिकीट, चाललो आता कसाऱ्याला, तिथून ठाण्यावरून जाऊ. चला मी तुम्हाला दाखवतो पुढे कसं कसं चाललोय ते.
निघाले.
चला भेटू पुढे जाऊन. हा बघा एक इथं आहे बघा,
तो बेरोजगार कुठे गेला? तो बेरोजगार कुठे आहे? झोपला ना काय? कसं काढतोय?
आणि हा एक बघा इथं.
तिकीट काढत होतो.
<laughs> सो असे आपण चौघ जण चाललोय. हा आणि हा, हे दोघं सख्खे भाऊ आणि आम्ही दोघे लहानपणापासून सोबत असायचो आम्ही. आणि आज चाललोय जरा फिरायला, तर तुम्हाला दाखवतो. हा ट्रेन मध्ये बसलोय आता तिसऱ्यांदा.
घेऊन आलोय दुसऱ्यांदा घेऊन आलोय त्याला मी.
पहिल्यांदा कुठे नेली?
पहिला कुठं नेली? रिसॉर्टला घेऊन का बंद. आम्ही म्हणजे काय पण करून पंखा चालूच करायला लावू. हे बटन बंद केल्यावर चालू होईल.
झाला झाला झाला, चालला चालला. ए, लावला, उठ उठ, बस. लेट चालला.
हा, पाय दुखायला लागलं.
वाजला
ए गणपती बाप्पा मोरया.
आता ट्रेन सुटली.
चलो चल.
डायरेक्ट ठाण्याला उतरायचा आणि
ठाण्याला मेन ठाणा आहे म्हटल्यावर ठाण्याला.
आता पोहोचलोय ठाण्याला. हा काय निरीक्षण करतोय काय समजाय नाही, पोरगी बघतोय.
या साईडला मुतायला जागा आहे.
<laughs>
तिथं मुताय भेटेल तुला, परत जायला लागेल थोडा.
आता ट्रेन येईल.
मी गेलो
ट्रेन आली मग काय करायचं?
असं पण चार पाच मिनिटं लेट आहे. येईल येईल.
सो आता पोचलोय ठाण्यामध्ये. आता ट्रेन आहे, चार पाच मिनिटं लेट आहे.
हे बघ किती झेंडा लागले बघितलं.
चला आता भेटू कसाऱ्याला.
आपला झेंडा
तुम्ही कुठे उतरणार आहे? बोल.
सगळे आता ट्रॅक करतच राहिलेत, सगळे चाललेत तिकडच. तर आता सगळं पब्लिक झालंय खाली. आम्ही चुकीच्या रस्त्यावर जातो काय समजा नाही मला. आता ना सगळी रिकामी झाली ट्रेन. आम्ही चौघावनी दुसरी तिघ चौघ जण आहेत बस, बाकी पूर्ण ट्रेन खाली आहे. हे बघा इकडं बघ कसं लुडकलंय, पूर्णच नाही, अख्खी ट्रेन खाली झाली. मगाशी किती जण होती, भरपूर जण होती, तर अख्खी ट्रेन खाली झाली. आता काय माहिती, बहुतेक हे चुकवणार आहेत मला. असो जाऊ आता, एन्जॉय करायला आले तर बघू पुढे कसं कसं असेल ते तुम्हाला दाखवतो. हे बघा कसं धुडकलाय निसर्ग बघा. या- याला माकवली बघ अशी, याला याला ओळखत नाही बरं आम्ही, याला माकवलंय त्याला. बघा ते याला ते एक नमुना, हे इकडे एक नमुना, क- कसं नमुना भेटलं आम्हाला. हे हे जीव शांत आहेत दोन. आणि याना बघा तिच्या आईला
संपायला
आता
या बघ, नजर लागली, नजर लागली.
आ तिच्या आईला हात फाटला बघ.
काय रे, येतच नाही.
आम्हाला देणार नाही बोलतो ना.
काटक्या काटक्या.
आई तर मेन बत्त्या द्या. अरे
थायलंड जा, थायलंड जा.
Guys, we got from uh, Thailand.
From Thailand. काठी पाच अगरबत्ती.
आय तो इकडे राहू दे एक बाजूला. तुझ्या आईला जाऊ दे आता, जमत आहे. अरे ही फुसकी आहे, इथं लावते, ही लावते, ही बघ, थांब बघ. काय माहिती. आता माशी नाही टाकायची होय, ही होय. ही करून दाखवा ना तुमच्या दम आहे तर. अरे ही ही मुतावर ए हा मुत्ता आहे बघ, हा मुत आहे. अरे जमतच नाही ना माझे खाते पकड के खाते सतरा नाही. कंटाळलो कंटाळलो. व्हिडिओ चालू करायच्या आधी उभी राहिली तर उभीच राहत नाही. मोर दे कुठला
हे धीरज त्या साईडला बोलतात उंबर माली उंबर उंबर वाली.
जाशो खाली रे. सगळ्यांनी कोपरा धरलेत, एक ह्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात आणि एक त्या कोपऱ्यात. काय बघतेत काय समज नाही. आईला दाखवा रे. कासाराला पोचलो होतो, बघा कसं बघतेत. चला बॅक पॅक. हा माझ्याकडे दे मला चार्जिंग लावायचं.
Guys, welcome to Kasara.
Kasara
After that, we are going to Kalsubai Shikhar. पहिली मुतारी स्वतः
But we know how.
Proper एक तासाने आम्ही आता इकडे पोचलोय. काय ना बाळ, थंडी बिडी लागतील आहे.
सर्वांची कोलबी झालेली आहे पहिलेच. आम्ही ह्याच्यामध्ये आलोय. ही ही गाडी
पाठी दिसते.
दीड तास ट्रॅव्हल करून, एक तास समज मी टाइम नाही बघितला.
दीड नाही भाई, एक तास, निव्वल एक तास, निव्वल एक तास. आणि आत एक तास. इकडे लाईट दिसते इकडे, इथून वरती चढायचं आपल्याला.
ये बैल चांगलं दाखव, चांगल्या धरण जायचंय.
ए इथं मला नको,
सर्व माझ्या भावांनो आणि माझ्या सर्व बहिणींनो,
उडी दिसत नाही काय.
आज लास्ट दिवस आहे माझा, वरून खाली नाही आलो.
तर रस्ता काय माहिती नाही, पहिल्यांदाच आलाय, पण सगळ्यांचा पुढाकार घेतलाय, सगळ्यांच्या पुढे चालतोय.
ठीक आहे ती सांगायला गेलो तर सांगायचं तर आम्ही
पार्टी खूप पब्लिक आहे माझ्या. हा बा रस्ता दिसत नाही, टॉर्च डॉल्यावरती.
आणि पाठी भरपूर जण आहेत. रस्ता दिसत नाही नीट, टॉर्च नाही ना.
नंतर माझा भाव दोन येडे सोबत भेटले.
हा, पहिल्यांदाच आलोय का रस्ता माहिती नाही, पण आहे तो. बघा रस्ता कुठं आहे मला काय माहिती नाही. पाठी लय जण आहेत माझ्या. कुठं आलो काय समजा नाही. हा बघा कसा जादू. हा उंबरटाकाचा रस्ता सोडला हो. आता कड्याकडे बोललो आम्ही, चाललोय पुढं. लय जण आहेत पुढं, पण पार्टी होती ती गायबच झाली कुठं. वरती खूप आहे, चला दाखवतो तुम्हाला. आता अर्ध्या रस्त्यात पोचलोय, अर्ध्या की केवढं मला माहिती नाही, पण पोचलोय. अजून वर जायचं ते बघ तिकडं लाईट दिसते तिकडं, तिकडं अजून जायचं. अजून वर आहे खूप. आम्ही दोघं आलो पुढे, दोघं काय माहिती कुठं राहिली. पांग आले वाटतं बघा, आले हे दोघं आहेत. चला यांना घेऊन जाऊ आता पुढं. आता हा बघा इथं मित्रांनो, बघा असा सगळा एकदम उभा उभाच रस्ता आहे. हाता टाकला असा इथं उभा उभा रस्ता आहे. व्हिडिओ ब्लर दिसते, कॅमेऱ्यावर धूल जमले. हा बघा मित्रांनो खालचा व्ह्यू बघा. आणि हे पोरं वरती चढतायत.
गेली आमची.
<laughs> ट्रॅकिंगची मजा घ्यायची आज आमच्या दोघांच्या भावांना घ्यायची होती मजा, आम्ही मजा घेतोय. ते अजून खूप खाली आहेत, आम्ही पटापट आलो वर. त्यांचा अजून नामो निशाण नाही, ते लय खाली राहिले. व्ह्यू बघा, त्याचा फोन आलाय. ही बघा इथं किती जण आहेत, लय जण आहोत. आता इथं सिंगल वेने जायचं आहे, लोखंडाच्या शेड आहेत, जागा जास्त नाहीत, लाईनच लागले बघा.
उतरलं तर गाडी नसेल.
थोडासा राहिला आणि था-, थांबा थांबा बोलतेत. हा हा थांबा थांबा बोलताय, थोडासा राहिलाय. हा बघा एवढाच आहे इथे.
तो आता पण
चल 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 चल, तर बघा तेवढाच आहे, इथून जायचं फक्त. ए आणि हे बोलतो थांबा, काय नाही चला
बडे दूर से आए.
हा चला, तिथंच जायचं परत, तिथंच जायचं परत.
चला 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 चल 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 चल
चल, तुमच्याकडे टॉर्च संपला काय?
चला जाऊया पुढं.
ड्रोन याला दे टॉर्च.
आईला हा
नको, जाऊ दे, याला घेऊया. लवड्या तिकडनं नाही, इकडनं चल.
कुठं पण या आपण या नीट या. चला मित्रांनो, थोडस राहिलंय, जाऊ पुढे. त्याला व्हिडिओ दिसते का नाही नीट काय माहिती नाही, पण चला खालचा व्ह्यू बघा, नीट दिसत नाही, सकाळी दाखवतो तुम्हाला.
कसला माणूस आणला यार सोबत, मी पण उगाच हो बोललो ह्याला.
तर चला पुढं भेटू आपण वर जाऊन. लिंबू पाणी
आम्ही लाल सांडवतो ती दाखव.
लवड्या पाठ बी टेकू दिली नाही सारखं, तुम्हाला माहितीये का?
घे घे.
पी पी.
घे, लाल सांडत होतो ना.
कर ते कर ते कर, तुझ्या तुझ्या ऍप्लिकेशन ही लवडा बसतो शिवाय ना तू द्यायचे आप खाली उतरल्यावर पैसे पैसे द्या रे आता माझ्याकडे नाही.
वा वा वा. तर आता ह्या मला तर वाटते अखेरच्या शिड्या आहेत लोखंडाच्या. सो चला
अखेर अखेर करून
आता जाऊ वर. खालपासून शेवट आहे शेवट आहे करत करत वर आलोय. आता जाऊया, थोडंसं राहिलंय तेवढं वर जाऊ आता आणि दाखवतो तुम्हाला. सो चला आता सुरुवात करूया वर जायला. सरळ सरळ आहेत एकदम शिड्या, दोघं जण मागे राहिलेत अजून. चला हा तर मित्रांनो फायनली आलोय आता वर. बोलतोय वारा बघ कसा लागतोय, एकदम थंड गार हवा लागते. हा दोघं जातोय, आमचे दोघं जण राहिले माग. खतरनाक थंडी लागते, एक नंबर मजा आली. इकडे तयारी चालू आहे याची दादाची. सूर्य सूर्योदय सूर्योदय होईल. बापरे, काय थंडी आहे. इथे मागे मंदिर आहे, जाऊ तिकडे पण जाऊ. आता सध्या तरी या दोघांना येऊ द्या.
गारटले.
इथे झाले कोलबीन, हे बघा खायला काढलंय.
माझे भाऊ पण पोचले, आमचा भाऊ पण पोचलाय.
हे बघा कसं बघा टोकना घेऊन आहे.
हे बघा, आम्ही पण ब्लॉग करतो.
तिकट वाला जाम मस्त आहे.
बहुत घाण एवढी थंडी लागले, तिखट खायला शोधताय तिथं.
लई थंडी लागते, बॉडी पूर्ण डिहायड्रेट झाली.
पाणी आहे का नाही? पाणी माहित नाही,
चला आता खातोय जरा,
काहीतरी करायला लागेल. खरंच खूप थंडी लागली.
भेटू डायरेक्ट तुम्हाला सूर्य सूर्योदय दाखवतो.
तो यहाँ से हम अगर नीचे कूदे तो हमारी हड्डियां भी मिलना मुश्किल.
हा हा हा.
लाल है, पूरा लाल है, वो कैसे लाल?
हा, इकडे व्ह्यू बघा मित्रांनो, कसला भारी दिसतोय. आणि एवढी थंडी लागते ना, बाप रे, लई थंडी लागते. हा बा, तुम्हाला इकडे आता सूर्य दाखवतो.
टाइम आहे का?
हे बघा कसा आलाय सूर्य. ह्याच्यासाठी एवढा वेळ इथं थांबलो.
बाबा बाबा काय रे, किधर से आए हो, किधर से आए हो?
एवढं नंतर सांगतो थंडी जाऊ दे.
कराची से.
क्या इरादा क्या है?
कशाला तिथं रे?
देवाला काहीतरी मागतोय का मग?
लई थंडी लागते.
सोड जा, असंच काढून टाक.
तेव्हा इकडं ड्रोन बी नुसता उडवत आहेत. तर मित्रांनो फायनली आता आपण उतरतोय खाली. लई थंडी होती, एवढी थंडी ना बाप रे, काय तुम्हाला सांगू. आणि वारा वारा सतत असा सतत नुसता वारा आहे, वाऱ्यामुळे पण गारवा अजूनच लागतोय. आता उतरतोय खाली, काहीतरी खाऊ आता. खाल्लं इकडे, आता परत जाऊन काहीतरी खाऊ, भूक लागलेलं आहे. सो चला आता जाऊया खाली.
गाडी
अरे फायनली खाली उतरलो. तर तिथं खाली उतरून उसाचा रस प्यायला आणि आलोय पुढे बस स्टॉपकडे.
दादाच पाडला आमचा जरा
बघूया आता. गावातली लोक तर बोललेत की साडे दहा ते अकरा वाजेपर्यंत बस येते. आता बघू.
दादाच पाडले आमचा जरा ते पण सांग.
दादाच पाजला नव्हता तरच.
हो ठीक आहे, काय मग मेहरबानी झाली. चला आपण पुढे बस स्टॉपला जाऊ.
बसचे पैसे आभी देणार आहे.
तो कट करणार आहे.
मित्रांनो फायनली आता कासारा स्टेशनला आलोय. आता जाऊ घरी. खूप अशी झोप आली आता. चला तर मग मला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि असंच मला सपोर्ट करत राहा. सो चला भेटू आता नवीन एका व्हिडिओमध्ये. सध्यासाठी बाय बाय, भेटू.